सर्वांना नमस्कार. जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय शालेय क्रीडा स्पर्धा 2025-26 मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण staff log in, staff ID कशी बनवायची, UDISE register कसं करायचं आहे संपूर्ण बघितलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी प्रायमरी फॉर्म भरायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला मुलांना, खेळाडूंना विविध खेळांमध्ये सहभाग घ्यायचा असतो, ते आपल्याला प्रायमरी फॉर्मद्वारे घ्यायचा असतो. तो प्रायमरी फॉर्म आता आपल्याला भरायचा आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी स्कूल लॉग इनमध्ये आपण स्टाफची जी ID बनवली आहे त्या ID पासवर्डला टाकून या ठिकाणी IDच्या जागी ID आणि पासवर्डच्या जागी पासवर्ड टाकून या ठिकाणी आपण साइन इन करत आहोत. साइन इन झाल्यानंतर हा जो टॅब उघडेल ह्या टॅबला आपल्याला नेक्स्ट करायचा आहे, दुसऱ्या टॅबला सुद्धा नेक्स्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रायमरी फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे डॅशबोर्ड, डॅशबोर्डच्या खाली मॅनेज युजर्स, मॅनेज युजर्सच्या खाली स्टुडंट, स्टुडंटच्या खाली जो टॅब आहे तो प्रायमरी फॉर्मचा आहे. या ठिकाणी आपल्याला प्रायमरी फॉर्म लिस्टवर जायचं आहे. प्रायमरी फॉर्म लिस्टवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला वरती दिसत आहे सुब्रतो मुखर्जी प्राथमिक वर्ष फॉर्म. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरा फॉर्म आहे सुब्रतो मुखर्जी, तिसरा फॉर्म या ठिकाणी तालुकास्तरीय खेळांसाठी प्राथमिक वर्ष प्रायमरी फॉर्म दिसत आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा फॉर्म दिसत आहे अनुदानित खेळांसाठी प्राथमिक वर्ष प्रायमरी फॉर्म. तर या ठिकाणी सर्वात पहिले लक्षात घ्यायचं आहे सुब्रतो मुखर्जी फुटबॉल म्हणजे तो सुब्रतो मुखर्जी फुटबॉलसाठी भरला जाणारा प्रायमरी फॉर्म आहे. तालुकास्तरीय खेळांसाठी प्राथमिक वर्ष फॉर्म म्हणजे जे काही 10 खेळ तालुकास्तरीयवर खेळले जातात त्या 10 खेळांसाठी हा प्रायमरी फॉर्म आहे. त्यानंतर अनुदानित खेळांसाठी प्रायमरी फॉर्म म्हणजे जिल्हास्तरीय, डायरेक्ट जिल्हास्तरीय खेळला जाणारे जे खेळ आहेत त्यांच्यासाठी हा प्रायमरी फॉर्म आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी कन्फर्म नाव जे बटन दिसत आहे त्या कन्फर्म नाववर आपल्याला क्लिक करून या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचं आहे. कन्फर्म केल्याच्या नंतर आपल्याला जो प्रायमरी तालुकास्तरीय प्रायमरी फॉर्मच्या खाली जो ओपन फॉर्म नावाचा शब्द दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपला हा फॉर्म अर्धवट भरलेला असल्यामुळे या ठिकाणी ग्रीन दिसत आहे, परंतु या ठिकाणी रेड दिसतं, सबमिटेडच्या जागी रेड दिसतं. आपल्याला त्या ठिकाणी वैयक्तिक खेळ जे आहेत त्या वैयक्तिक खेळांमध्ये एडिट करायचं आहे. एडिट केल्याच्या नंतर तालुकास्तरीयवर हे वैयक्तिक खेळ खेळले जातात एवढे, त्याच्यामुळे आपल्याला एवढेच खेळ दिसत आहेत. परंतु जिल्हास्तरीय प्रायमरी फॉर्ममध्ये आपल्याला संपूर्ण जे काही जिल्हास्तरावर खेळले जाणारे सगळे खेळ या ठिकाणी शो होणार. या ठिकाणी आपल्याला एडिटवर क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी चेस म्हणजे बुद्धिबळमध्ये या ठिकाणी आपल्याला 14 वर्षामध्ये मुलांमध्ये जर 2 मुलं या ठिकाणी खेळायचे असतील तर या ठिकाणी आपण 2चा आकडा टाकायचा आहे. त्यानंतर मुलींमध्ये आपल्याला या ठिकाणी एक मुलगी खेळवायची असेल तर आपण 1 टाकायचा आहे व त्या 1 आणि 2 जे आपण टाकले त्याच्यावरती जर हा 5चा आकडा दिसतोय याचा अर्थ असा आहे की आपण 5 कमी जास्तीत जास्त 5 विद्यार्थी आपण खेळू शकतो, 5च्या वर नाही खेळू शकत. त्यामध्ये 15 वर्षामध्ये चेस नसल्यामुळे या ठिकाणी काहीच दिसत नाही. 17 वर्षामध्ये आपल्याला जे काही खेळवायचं असेल ते आपण टाकू शकतो. 17 वर्ष फिमेलमध्ये सुद्धा जे काही खेळवायचं आहे, 19 वर्षामध्ये सुद्धा सेम. त्यानंतर आपल्याला कुस्तीमध्ये जर काही विद्यार्थी खेळवायचे असतील तर ग्रीको रोमनमध्ये जे आपल्याला टॅब दिसत आहे त्याच्यात काही खेळवायचे आपण आकडा भरायचा आहे. कुस्ती फ्रीस्टाईलमध्ये आपल्याला जिथं काही भरायचं आहे म्हणजे ह्याच प्रकारे आपल्याला वैयक्तिकमध्ये ज्या खेळामध्ये ज्या वर्षाखालील मुलांमध्ये या मुलींमध्ये आपल्याला भरायचे असतील त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आकडा भरायचा आहे. आकडा भरल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे, कॅल्क्युलेटेड फीस करायची आहे. कॅल्क्युलेट फीस झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला बॅक घ्यायचा आहे. बॅक घ्यायल्यानंतर या ठिकाणी बॅक घेतल्यानंतर दुसरा जो टॅब दिसत आहे तो आहे ॲथलेटिक्स खेळ म्हणजे मैदानी खेळांचा. मैदानी खेळामध्ये जेवढे काही इव्हेंट आहेत, जे काही वेगवेगळे खेळ प्रकार आहेत ते या ठिकाणी सर्व तुम्हाला यादी दिसणार. एडिट केल्याच्या नंतर आपल्याला ज्या खेळामध्ये ज्या वर्षाखालील मुलांमध्ये या मुलींमध्ये आपल्याला आकडा भरायचा असेल, म्हणजे जे मुलं खेळवायचे असतील, सहभाग घ्यायचा असेल त्या ठिकाणी आपण आकडा भरून या ठिकाणी कॅल्क्युलेट फीस करून सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर डबल बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर सांघिक खेळांमध्ये आपल्याला एडिट करायचं आहे. सांघिक खेळांमध्ये एडिट केल्याच्या नंतर या ठिकाणी badminton, cricket, football, kabaddi, kho kho, volleyball आणि योगासन जे की आपण या ठिकाणी तालुका स्तरावर खेळ खेळले जातात या ठिकाणी आपल्याला त्यांना खेळवायचा आहे, सहभाग घ्यायचा आहे. त्या प्रकारे आपण या ठिकाणी एडिट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला कुठलाही नंबर टाकायचा नाही, कारण हे सांघिक गेम आहेत. ह्याचे सांघिक गेमचे सांघिक खेळांचे फक्त एक टीम आपल्या शाळेतून खेळू शकते. त्या ठिकाणी फक्त आपल्याला एक डब्बा दिला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आपल्याला बॅडमिंटनमध्ये 14 वर्ष मुलांमध्ये टीम खेळणार असेल तर मुलांवर क्लिक करायचं आहे, मुली खेळणार असेल तर मुलींवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ज्या खेळामध्ये ज्या वर्षातील मुला मुलींना आपल्याला खेळवायचं आहे त्यावरती क्लिक करून आपल्याला कॅल्क्युलेट फीस करून सेव्ह करून आपल्याला या ठिकाणी बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर या ठिकाणी ॲथलेटिक्स सांघिक खेळ म्हणजे रिले वगैरे त्यात येणार, ते सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे भरायचं आहे. त्यानंतर तो विषय क्रीडा निधी आणि सलगता फीस या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये एडिट करून या ठिकाणी आपल्याला टोटल स्कूलचे स्टुडंट किती आहेत, त्यामध्ये मुली किती आहेत, मुलं किती आहेत हे भरून आणि त्यानंतर शाळेमध्ये पार्टिसिपेशन आपण गेममध्ये मुलं किती पार्टिसिपेट करणार आहेत, मुली किती पार्टिसिपेट करणार आहेत तालुकास्तरीय जिल्हास्तरीयवर आणि टोटल स्टुडंट्स किती पार्टिसिपेट करणार आहे कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यानंतर फीस सेव्ह करायची आहे. सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी सर्वात पहिले आपण संपूर्ण माहिती व्यवस्थित भरली आहे का हे चेक करायचे आहे. त्यानंतर सबमिट प्रायमरी फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डबल या ठिकाणी आपल्याला वैयक्तिक खेळ, ॲथलेटिक्स खेळ टॅब उघडतील. आपल्याला हे टॅब आपल्याला रिकरेक्शन म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा चेक करण्यासाठी या ठिकाणी टॅब दिलेले आहेत. आपण पुन्हा एकदा हे सर्व काही बघायचं आहे, व्यवस्थित भरले का ह्याची पाहणी करायची आहे. जर आपल्याला कन्फर्म असेल तरच आपण या ठिकाणी कन्फर्म आणि सबमिट जो टॅब खाली दिसत आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वॉर्निंग येईल, ती वॉर्निंग आपण पूर्णपणे वाचायची आहे. This is final step for primary form submission, you will not be able to edit this primary form again. म्हणजे हे म्हणताय की आपल्याला आपण जर एकदा हा प्रायमरी फॉर्म कन्फर्म इथं केला, ही वॉर्निंग जर आपण कन्फर्म केली तर यानंतर हा प्रायमरी फॉर्म आपल्याला उघडणे शक्य नाही आहे आणि त्याला ऑप्शन नाही आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी हे वाचायचं आहे. जर आपलं कन्फर्म असेल तर कन्फर्म करायचं, जर आपल्याला चेंजेस करायचे असेल तर बॅक येऊन आपल्याला चेंजेस करायचे आहेत. कन्फर्म असेल तर कन्फर्म करायचं आहे, समोर यायचं आहे. कन्फर्म केल्याच्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म पूर्णपणे भरला गेलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सगळ्यात लास्टला पेमेंटच्या ऑप्शनमध्ये आपल्याला पेमेंट पेंडिंग दिसत आहे. आपण पेमेंट पेंडिंगवर क्लिक करायचं आहे. पे नाऊवर क्लिक केल्याच्यानंतर डबल आपल्याला असा फॉर्म बघता येईल डबल. त्यानंतर आपल्याला खाली पे नाऊचं ऑप्शन आहे, त्या पे नाऊच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला एक नवीन टॅब उघडेल, जो की आपल्याला पेमेंट ट्रान्सफर करण्यासाठी भरायचा आहे. टोटल आपल्याला 810 रुपये या ठिकाणी पेमेंट आलेला आहे. आपण सगळ्यात खाली या ठिकाणी सर्व जे काही ऑप्शन दिसत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात खाली भारत QR या ठिकाणी दिसत आहे. भारत QR वर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर पे नाऊचे ऑप्शन दिसत आहे, त्या पे नाऊवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी QR code या ठिकाणी भेटणार आहे. ते QR code scan करून आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर या ठिकाणी आपण QR code scan करून पेमेंट करूया. पेमेंट ज्यावेळेस आपलं सक्सेस होईल त्यावेळेस आपल्याला ती साईड एक वेगळा टॅब उघडून देईल. या ठिकाणी प्रोसेसिंग दिसत आहे. प्रोसेसिंग दिल्याच्यानंतर आपल्याला बाहेर टाकलंय. आपण डबल एकदा आपला युजर ID password जो काही आहे तो टाकून आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट प्रायमरी फॉर्ममध्ये जायचं आहे. आपण या ठिकाणी तालुकास्तरीय प्रायमरी फॉर्म भरला होता, त्याची रिसिप्ट पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे आणि आपल्या रिसिप्ट या ठिकाणी भेटली आहे. ती रिसिप्ट आपण ओपन करून त्याची प्रिंट आपण देऊ शकतो. ह्या प्रकारे आपला प्रायमरी फॉर्म भरणं झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला जिल्हास्तरीयचा सुद्धा प्रायमरी फॉर्म सेम पद्धतीने भरायचा आहे. जे खेळ तालुका स्तरावर सुरू होतात त्या खेळांचा प्रायमरी फॉर्ममध्ये तालुका स्तरावरच दिसेल आणि जे खेळ डायरेक्ट जिल्हा स्तरावर सुरू होतात ते सर्व खेळ तुम्हाला अनुदानित खेळातील प्रायमरी फॉर्म हा म्हणजे जिल्हास्तरीयचा प्रायमरी फॉर्मसाठी दिसणार आहे. अशा प्रकारे आपण प्रायमरी फॉर्म भरायचा आहे. पुढील शेड्यूल वगैरे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. धन्यवाद.